ठाणे भाजप उपाध्यक्ष रमेश आंब्रे व स्नेहा आंब्रे यांनी साजरी केली स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी. भाजपचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रमेश आंब्रे व माजी नगरसेवक स्नेहा रमेश आंब्रे यांनी ठाणे महापालिका सफाई कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी केली. हा स्नेह दिवाळी फराळ सोहळा मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता त्यांच्या ठाण्यातील भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. 2007 पासून हा उपक्रम ते राबवत आले आहेत. सामाजिक बांधिलकी जपत हा उपक्रम ते राबवतात. आपण समाजात राहतो तेव्हा आपण समाजाचे काही देणे लागतो, यासाठी असे उपक्रम राबवणे गरजेचे आहे. त्यात आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचे काम हे स्वच्छता कर्मचारी करत असतात, म्हणून ते स्वच्छता दूत आहेत. त्यामुळे सगळ्या राजकीय नेत्यांनी असे उपक्रम राबवणे गरजेचे आहे, असे यावेळी रमेश आंब्रे म्हणाले.
यांच्यावर दिवाळी दरवर्षी साजरी करतो. मला स्वर्गीय विनायक मेटे यांची आज आठवण झाली की हे 2007पासून मी त्यांच्यावर जे त्यांच्या संघटनेत काम केलेलं, त्यांनी मला तो संदेश दिलेला. 2007पासून मी हा उपक्रम करतो दरवर्षी. पहिलं आमचं ऑफिस टिकूची वाडीला होतं, त्यावेळी आम्ही हा उपक्रम करायचो. दिवाळीला एक आनंद भेटतो की आपण एक दिवाळी साजरी करतो, मोठमोठ्या लोकांबरोबर करतो, पण हे आपली जे बांधव आहेत त्यांच्यावर केल्याने एक वेगळा आनंद निर्माण.
सर, नेते मंडळी सगळेच दिवाळी साजरी करतात, पण हा तुम्ही एक वेगळा संदेश दिला आहे. तुम्ही काय आवाहन कराल अशा नेते मंडळींना?
मी नेते मंडळाला हे सांगू इच्छितो की हे जर का साफसफाई करणार नाहीत तर नेते मंडळी फिरू पण नाही शकत. हे जे साफसफाई करतात हेच खरे आपले नेते आहेत आणि हे आपले मार्गदर्शक पण आहेत. कारण ठाणे शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे, ही जिम्मेदारी यांची असते. नेत्यांना फक्त भाषण करायचं असतं. दिवाळीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो की चांगल्या राहा आणि आपलं आरोग्य जपा.
सर, असे स्तुत्य कार्यक्रम इतरांनी केले पाहिजेत का?
हो, केलं पाहिजे. प्रत्येक नेत्यांनी हा कार्यक्रम केला पाहिजे आणि यांना मान सन्मान दिला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कारण सकाळी आपण जेव्हा झोपीत असतो तेव्हा सकाळी 4 वाजता उठून हे आपल्या ठाण्याची साफसफाई करत असतात. म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही दरवर्षी इथे साफसफाई करणारे आपले जे कर्मचारी बांधव आहेत त्यांच्या दिवाळी साजरी करतो.
सर, नागरिकांना काय शुभेच्छा द्याल?
तमाम नागरिकांना मी हे शुभेच्छा देतो की ही दिवाळी सर्वांना सुख समृद्धी आणि आनंदाची लाभो आणि आपल्या हे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्यावर प्रेमाने आणि गोड गुलाबी ना.